सत्राकडे जात असताना संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय अनुरत्न वाघमारे सर यांना मी विनंती करतो, कृपया आपण रचना सादर करावी. आदरणीय अनुरत्न वाघमारे सर.
मला प्रश्न पडला आणि मला आश्चर्य वाटलं की मला शेवटी का ठेवलं, कारण अध्यक्ष शेवटी असते, कार्यक्रमाचा अध्यक्ष कार्यक्रमाचा अध्यक्ष मी नाही.
नाही आहे ना, अजून आहे अध्यक्ष. आणखी एक आहे ना अध्यक्ष
आहे का? आदरणीय विचारमंच, नावं घेत नाही, फक्त दोनच नावं घेतो, कारण दोघंच श्रोते आहेत. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते आदरणीय बालाजीराव सुटवे सर आणि ज्यांची आणि माझी ओळख गेल्या 35 वर्षापासूनची आहे. कोकुलवार सरांना आश्चर्य वाटेल किंवा ढवळे सरांनाही आश्चर्य वाटेल, सुपे सर, 35 वर्षापासूनची आमची ओळख आहे. एकाच वाड्यामध्ये, एकाच घरापाशी आम्ही दोघंही किरायाला राहतो 1988ला. हो सर.
त्यांनी शिकले नाहीत मग कविता?
ते एक श्रोते आणि त्या काळामध्ये माझं एकही पुस्तक, त्या काळामध्ये माझं एकही पुस्तक छापलेलं नव्हतं, पण माझ्या फुटकळ कविता त्यांनी ऐकलेल्या आहेत त्या काळामध्ये.
उलट झालं.
ते फुटकळ असल्यामुळे झाले नाही तर.
तर असो, काही जास्त बोलत नाही मी, पण फक्त एवढंच सांगेन की उशिरा का होईना पण ढवळे सरांना बायको कळाली. कारण मी बायकोवरची कविता म्हणाले की ते थोडं वेगळं बोलायचे.
वेगळं बोलायचे.
आज मी म्हणत होतो की बायको म्हणजे सेवा असते, दुःखावरची दवा असते. बायको म्हणजे सेवा असते, दुःखावरची दवा असते आणि सतत जळणारा घरामधला दिवा असते. तर त्यावेळेस ढवळे सरांना वेगळं वाटायचं, पण बायको कळण्यासाठी सुद्धा एक वय लागते आणि ते वय क्रॉस केले की बायको आपोआप कळते. तर त्यावेळेस ढवळे सर मला म्हणायचे, बायको म्हणजे बायको तशी बरी असते, काळजावरची सुरी असते. बायको तशी बरी असते, काळजावरची सुरी आणि गळ्या बांधलेली गळफास दुरी असते. असे विचार त्यांचे विचार बदलले आणि त्यांनी बायको अशी कविता केली. मला नाही भाऊ कळायला.
आजारी पडल्यामुळं.
आग्रह करत होते मला की तुम्ही लिहाच, कशीही लिहा पण लिहाच. तर त्यावेळेस मी फक्त त्या दोघांसाठी म्हणून दोन कविता लिहिल्या होत्या. तर एक कविता अशी होती, मी घरकुलाचा दादा पोरी, तू बंगल्याची दीदी ग. मी घरकुलाचा दादा पोरी, तू बंगल्याची दीदी ग, माझ्यासाठी तुझ्या जीवाची करू नको बरबादी ग. मी घरकुला, ही एक अशा प्रकारची कविता लिहिली. आणि दुसरी कविता विठ्ठल काकांनी खूपच मागे लागले म्हणून ते लिहिली होती. आणि आज होळी असल्यामुळं होळीचा रंग उधळण्यासाठी कुठलीही कविता आणि कोणतीही कविता चालते, म्हणून मी विठ्ठल काकाच्या समोर त्यांच्यासाठी लिहिलेली एक कविता होती. त्यांनी आग्रह केल्यामुळं लय लय तुझी ग शान. आता ह्या कविता मी दोन्ही कविता कुठेही म्हणलेल्या नाही, तर ह्या ठिकाणी म्हणतोय.
साऱ्या जगाची जननी म्हणून मिळतो तुलाच मान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान, लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. अवती भोवती तुझ्याच सारे होतात पोर गोळा, इकडे तिकडे बघून हळूच करतात हेकना डोळा. रूपाची खान दिसतेस छान, आहेस तू धनवान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. लाखात देखणी आहेस चिकनी, लाखो दिलाची जान. तुझा ग नकरा मारतात चकरा, होऊनी बेभान. घालमेल होते जीवा जीवाची, पेटून उठते रान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. हरेक वक्ती तुझीच भक्ती, तूच नारी शक्ती. हरेक वक्ती तुझीच भक्ती, तूच नारी शक्ती. तुला मिळविण्या हरेकाची नवी नवी ग युक्ती. युक्तीवर त्या मात करतेस, आहेस तू बलवान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. शेवटचा कडवं आहे. नजर तुझी ती आवर जरा तू तुझ्या देहाची बोली. नजर तुझी ती आवर जरा तू तुझ्या देहाची बोली. तुझ्याच मनात झाकून बघ तू तुझ्या मनाची खोली. पंचशिलेचं पालन कर तू होऊनी शिलवान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. साऱ्या जगाची जननी म्हणून मिळतो तुलाच मान. लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान, लय लय तुझी ग शान पोरी, लय लय तुझी ग शान. असो, धन्यवाद.
Thank you sir. धन्यवाद सर.